नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक मुद्दा मांडण्यात आलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून मीडियाला ही सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, कर्जमुक्तीसाठी आम्ही आंदोलन करणार आहे. जे काही मराठा आरक्षणासाठी त्यांनी आंदोलन केलेलं आहे, आता त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी संदर्भात किंवा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासंदर्भात एक आंदोलन छेडणार आहेत, आंदोलन करणार आहेत आणि त्या आंदोलनाला शेतकऱ्यांनी भरपूर पाठिंबा द्यावा याच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे शेती संबंधित नवनवीन अपडेट तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील थकीत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की आपले मराठा योद्धा, संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात शासनाला प्रश्न उपस्थित करण्यात येणार आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांची जे काही कर्जमुक्ती संदर्भात शासनाने विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं अशी मागणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी शासनाकडे केलेली आहे. आणि कर्जमाफी संदर्भात, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती संदर्भात मनोज जरांगे पाटील आंदोलन करणार. जसं की मराठा आरक्षणासाठी त्यांनी जवळपास एक वर्ष झालं आंदोलन करत आहेत आणि आता त्याच पद्धतीनं आता शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती संदर्भात सुद्धा मनोज जरांगे पाटील आंदोलन करणार असल्याची माहिती पाटलांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता कोणत्याही समाजाचा शेतकरी असेल तर त्यांनी मनोज जरांगे पाटलांना साथ द्यावी, मदत करावी. याचबरोबर जवळपास ज्या काही शेतकरी अद्यापर्यंत थकीत कर्जदार शेतकरी आहेत, कारण की 2019 पासून ते आतापर्यंत कधी अतिवृष्टी, कधी गारपीट, अवेळी संकट इत्यादी संकटामुळे शेतकरी आपलं कर्ज भरू शकत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचं कर्ज माफ नको तर शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी. संपूर्ण जेवढं काही शेतकऱ्यांचं कर्ज असेल, किती पण असेल ते कर्जमुक्ती द्यावी. यासाठी सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. या संदर्भात मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून ते कर्जमाफी संदर्भात आंदोलन करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, आता जर कर्जमाफी शासनाने जर घोषित केली तर ही कर्जमाफी कशी होणार आहे, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे, होऊ शकते किंवा मुद्दा कसा मांडला जाणार आहे, कोणत्या बँकेच्या माध्यमातून आता शासन कर्जमाफी करेल, याचबरोबर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं माफ जर केलं तर होऊ शकतं, कोण्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होऊ शकतात. याचबरोबर मित्रांनो, याच्या अगोदर ज्या काही कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या त्या दोन्ही कर्जमाफी योजनेचं काय होणार, म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना 2017ला ही योजना आलेली होती आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना या योजनेची घोषणा केली. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं 1.5 लाखापर्यंत कर्जमाफ होईल अशी घोषणा केली. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं जे शेतकरी 2014 ते 2017 पर्यंत थकीत कर्जदार शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होईल अशी घोषणा केली. परंतु त्या योजनेमध्ये काही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं, परंतु अद्यापही 6.5 लाख शेतकरी त्या योजनेपासून कर्जमाफीपासून वंचित आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत वंचित राहिलेल्या पात्र असलेल्या परंतु वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना म्हणजे त्या 6.5 लाख शेतकऱ्यांना न्याय द्या, त्या 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. जवळपास 6,500 कोटी रुपयांची ती कर्जमाफी बाकी आहे, त्यामुळे ती सुद्धा कर्जमाफी शासन करण्याच्या तयारीमध्ये सध्या दिसतंय. कारण की 2022ला ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांच्या माध्यमातून जवळपास या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला, परंतु महायुतीला त्यांनी असे आदेश दिले, परंतु महायुतीच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचा जे काही डेटा आहे ते डिलीट झालेला आहे. आता पुन्हा मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत की ते डेटा गोळा करा. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचा डेटा गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे, अशी माहिती शासनाच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्याच म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. परंतु ही कर्जमाफी आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी होणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शासन सुद्धा त्याच तयारीमध्ये दिसत आहे, कारण की विधानसभेच्या निवडणुका आता 2 ते 3 महिने लांबवण्यात आलेल्या आहे आणि आता कर्जमाफीचे संकेत सध्या दिसू लागलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना 2019ला राबवण्यात आली आणि ही योजना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना यांच्या माध्यमातून राबवण्यात आली आणि 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होईल अशी घोषणा केली. 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करावी, सरसकट कर्जमाफी होईल अशा पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून घोषणा केली. याचबरोबर मित्रांनो, याही कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे भरपूर शेतकरी या योजनेपासून पात्र असून सुद्धा वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे ह्या दोन्ही याच्या अगोदरच्या कर्जमाफी पासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची सर्वप्रथम कर्जमाफी करण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपले मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेला आहे की आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा सुद्धा मुद्दा आम्ही मराठा आरक्षणाबरोबर मांडणार आहोत आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी असं सुद्धा माहिती शासनाला मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मनोज जरांगे पाटील मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि आता शेतकऱ्यांची मागणी सुद्धा रास्त आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी 3 लाखापर्यंत किंवा 2 लाखापर्यंत नको, परंतु शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावी अशी मागणी केलेली आहे आणि याच्यासाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन सुद्धा करणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, <clears throat> जर ही कर्जमाफी जर झाली तर ही सरसकट असावी असं पाटलांना वाटतंय. सरसकट म्हणजे कोणताही याच्यामध्ये अट, कोणतीही शर्त न लावता किंवा 2 लाखापर्यंत किंवा 3 लाखापर्यंत अशी न कर्जमाफी होणार किंवा अशी कर्जमाफी नसून शेतकऱ्यांना कर्जमुक्तच करावं. म्हणजे एखाद्या शेतकऱ्यावर 2 लाख असेल तरी त्याचं माफ करावं, 3 लाख असेल तरी त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं, 5 लाख असेल, 10 लाख असेल तेही शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं. कारण की 2019, 2020, 2021, 2022 पर्यंत राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. अशा पद्धतीने शेतकरी त्रस्त आहे, कर्ज भरू शकत नाही. आणि गेल्या वर्षी 2023 मध्ये विविध भागामध्ये दुष्काळ पडला, दुष्काळ जाहीर झाला, भरपूर भागामध्ये दुष्काळी अनुदान सुद्धा जाहीर झालेलं आहे, मंजूर सुद्धा झालेलं आहे, वाटप सुद्धा सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी कर्ज भरू शकत नाही. त्यामुळे शासनानं शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं अशी मागणी मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी जोर लावून ही कर्जमाफीचा मुद्दा धरावा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होऊ शकते, कारण की विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि हीच मोठी संधी आहे आणि संधीचा सोनं शेतकऱ्यांनी करावं. सगळ्या शेतकऱ्यांनी मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट करावा, कारण की त्यांनी कर्जमाफीचा मुद्दा हातामध्ये घेतलेला आहे. यासाठी आंदोलन सुद्धा करण्यासाठी त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला पाठिंबा आहे का नाही आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला या ठिकाणी दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.